पुणे महापालिकेला जलसंपदा विभागानं पाणी काटकसरीनं वापरा अशा आशयाचं पत्र लिहिलंय. यंदा खडकवासला धरण क्षेत्रात पाणीसाठा कमी असल्यानं शहरात पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पाणी जपून वापरा असं पत्र जलसंपदा विभागानं लिहिलंय. ठाण्यात 24 तास पाणीपुरवठा बंद राहणार आहे. उद्या रात्री 12 ते 2 फेब्रुवारी रात्री 12 वाजेपर्यंत हा पाणीपुरवठा बंद असेल. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळानं जलवाहिनी दुरुस्तीचं काम हाती घेतल्यामुळे पाणीपुरवठा बंद राहणार आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात मुंब्रा, दिवा, कळवा, माजिवडा, मानपाडा या प्रभागात 24 तास पाणीपुरवठा बंद असेल. संभाजीनगरात जायकवाडी प्रकल्पातून यंदा उन्हाळी पिकांसाठी पाणी न सोडण्याचा निर्णय लाभक्षेत्र विकास प्राधिकरण प्रशासकांनी घेतलाय. जायकवाडी धरणातला उपलब्ध जलसाठा पिण्यासाठी राखीव ठेवण्यात येणार आहे. दरवर्षी उन्हाळी पिकांसाठी धरणातून 4 आवर्तनं दिली जातात. मात्र यंदा 40% पाणीसाठा आल्यामुळे हा निर्णय घेण्यात आलाय.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
पालघरच्या जव्हार शहरातील खडखड नळ पाणीपुरवठा योजना अजूनही अपूर्ण आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी 5 वर्षांपूर्वी या योजनेसाठी 17 कोटी मंजूर केले होते. तरीही योजना अपूर्णच असल्यानं जव्हारकर संताप व्यक्त करतायत. संभाजीनगर नवीन पाणीपुरवठा योजनेसाठी राज्य शासनानं महापालिकेला 1068 कोटींचा निधी दिला. त्यामुळे मार्च 2024 पर्यंत योजनेसाठी निधीची कमतरता भासणार नाही. आतापर्यंत झालेल्या कामाचं बिल देण्यासाठी मनपानं शासनाकडे 811 कोटींची मागणी केली होती. त्या तुलनेत राज्यानं 200 कोटी अतिरिक्त निधी दिलाय. रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी 175 मुस्लिम बांधव पायी अयोध्येला पोहोचले. लखनौ ते अयोध्या पदयात्रा करत रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी आल्याचं या मुस्लिम राम भक्तांनी बोलून दाखवलं. आपणही सनातनी असल्याचं वक्तव्य त्यांनी यावेळी केलं.